नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचारी संदर्भात वाढीव महागाई भत्ता, निवृत्तीचं वय 60 वर्ष तसेच पेन्शन प्रणाली संदर्भात संक्षिप्त आढावा या लेखामधून जाणून घेऊया. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी सरकारकडून मागणी करत आहे. परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीला काही आमदार तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनेकडून विरोध केला जात आहे. त्यामुळे सदर निवृत्तीचं वाढीबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2025पासून 2% DA वाढ लागू करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव वित्त विभाग मार्फत मंजुरीकरता पाठवण्यात आला असल्याचं वृत्त समोर येत आहे. राज्य सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजनेऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन योजना यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु वरील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व युनिफाईड पेन्शन योजनेची तुलनात्मक पेन्शन गणनाबाबत सविस्तर माहिती अद्याप विशद करण्यात आलेली नाही. तसेच सदर पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे काही लाभ अंतर्भूत करण्याची मागणी कर्मचारी संघटनेकडून करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.